मंत्री छगन भुजबळ यांच्या कमरेत लात घालून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, असं विधान शिंदे गटातील बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं. त्यांच्या या विधानामुळे अजित पवार गट आक्रमक झाला असून ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहे. दुसरीकडे संजय गायकवाड यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेचे सदस्य आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याविषयी अत्यंत खालचे शब्द वापरले आहे. त्यामुळं त्यांच्या विधानाची गंभीर दखल घेऊन त्यांची आमदारकी रद्द करावी असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी म्हटलंय. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड विधानसभेचे सदस्य आहे. याच विधानसभेमध्ये नागरिकाच्या कल्याणासाठी कायदे बनवले जातात, मात्र हेच संजय गायकवाड कायदा तोडणारी वक्तव्य करताना दिसत आहे. त्यांच्या या वक्तव्याचे विधानसभा अध्यक्षांनी गंभीर दखल घ्यावी असंही सचिन खरात यांनी यावेळी म्हटलंय.